गुड आफ्टरनून विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण पाहणार आहोत मीरा भाईंदर महानगरपालिकेमार्फत जो सिलेबस जाहीर करण्यात आलेला आहे त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे पद आहे लिपिक टंकलेखक, या पदाकरिता नेमका सिलेबस का आहे, टेक्निकल कोणता आहे, नॉन टेक्निकलचे कोणते विषय आहेत का फक्त टेक्निकलच आहे, परीक्षा कधी होणार आहे, या सगळ्या बाबी डिटेल टॉपिक लिस्ट पण या ठिकाणी तुम्हाला सांगितली जाणार आहे. एक चान्स तुम्हाला सरकारी नोकरीचा असणार आहे, त्याकरिता शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये मीरा भाईंदर महानगरपालिकेकरिता जी जाहिरात 358 पदांची प्रसिद्ध झालेली आहे त्यामध्ये लिपिक टंकलेखक, ANM, JNM, staff nurse, स्वच्छता निरीक्षक, औषध निर्माता अधिकारी असेल किंवा फायरमन याकरिता आपण गणपती उत्सवानिमित्त फक्त उद्याचा दिवस लास्ट आहे. तुम्हाला ऑफर आहे 2500 रुपयामध्ये 1 इयर व्हॅलिडिटी, 12 महिने व्हॅलिडिटी दिली जाणार आहे. यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, टेस्ट सिरीज, ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये दिले जाणार आहेत. व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा असणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीला संपर्क करायचा आहे 8010457760 या नंबरवरती. ओके, अधिकची माहिती तुम्हाला व्हॉट्सअप किंवा कॉलवरती दिली जाणार आहे. तर आपण आपला जास्त वेळ न घेता लगेचच जो सिलेबस दिलेला आहे मीरा भाईंदर महानगरपालिकेमार्फत काय दिलेला आहे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. मराठी व्याकरण, त्यानंतर व्याकरण झाल्यानंतर सर्वसामान्य शब्दसंग्रह आहे, मनी आणि वाक्प्रचार, मनी वाक्प्रचार आणि त्यांचा अर्थ, त्यांचा उपयोग वाक्यामध्ये, उतार्यावरील प्रश्नांचे उत्तर विचारले जाणार आहेत, वाक्य पृथक्करण आणि त्यांचे उपप्रकार. त्यानंतर इंग्लिशमध्ये ग्रामर, कॉमन व्होकॅब्युलरी आहे, सेंटेन्स स्ट्रक्चर वरती प्रश्न विचारले जाणार आहेत, correct incorrect, idioms and phrases, money आणि वाक्प्रचार आणि their meaning, comprehension of passage, उतारावरील प्रश्न, सेंटेन्स अरेंजमेंट आणि अँड एरर कन्क्लुजन. त्यानंतर पुढचं आहे जनरल नॉलेज, यालाच काय म्हणतो आपण, जनरल नॉलेजला जीके किंवा काय म्हणतो जीएस, जीके किंवा जीएस असं या ठिकाणी आपण त्याला बोलतो. तर यामध्ये कोणकोणते विषय आहेत, चालू घडामोडी आणि सामान्य ज्ञान, महाराष्ट्राचा इतिहास व महाराष्ट्राचा भूगोल, भारतीय राज्यघटना, महाराष्ट्राचे व भारताचे नागरीकरण याकरिता आपल्याला 2001 2011च्या जनगणनेचा अभ्यास म्हणजे महाराष्ट्राचा तसेच भारताचा थोडाफार लोकसंख्या घनता, क्षेत्रफळ, लिंग गुणोत्तर, ओके, हे सगळं माहिती असणं गरजेचं आहे. त्यानंतर आहे अद्ययावत तंत्रज्ञान, पर्यावरणीय समस्या, वारसा स्थळे, पर्यटन महाराष्ट्र संदर्भात आणि भारतामध्ये पण भारतामधील महत्वाचे पर्यटन स्थळे, ऊर्जा संवर्धन, हरित बांधकाम, सामान्य विज्ञान आणि घनकचरा व्यवस्थापन, हे सगळं कॉमन आहे. सामान्य विज्ञान या विषयामध्ये, सामान्य ज्ञान या विषयामध्ये तुम्हाला काय होणार आहे, विचारलं जाणार आहे. तर 25 प्रश्न पुढे सांगणार आहे मी. एवढं झाल्यानंतर काय दिलेलं आहे त्यांनी, टेक्निकल आहे का नाही. रिझनिंग मध्ये interpretation of data and graphs, त्यावरती प्रश्न, डायरेक्शन, दिशा, अरिथमेटिकल रिझनिंग वरती स्टेटमेंट अँड आर्ग्युमेंट, त्यानंतर डिसिजन मेकिंग म्हणजे निर्णय क्षमता, स्टेटमेंट अँड कन्क्लुजन, तुम्हाला विधान दिलं जाईल त्याच्यावरून तुम्हाला निष्कर्ष काढायचा आहे. त्यानंतर analogy, calendar and blood relation, okay, दिनदर्शिका, ब्लड नातेसंबंध आणि संख्या मालिका यावरती. त्यानंतर त्यांनी खाली काय दिले, क्लर्क संदर्भात, लिपिक टंकलेखक संदर्भात काय दिलेलं आहे वाचूया आपण. या ठिकाणी नमूद केलेलं आहे की क्लर्क, बघा आता लिपिक टंकलेखक गटकचं पद आहे, काय म्हटलेलं आहे, Clerk cum typist group C, as number technical subject in this post, so the common syllabus will be applicable for this post, syllabus will be applicable for this post. म्हणजे जे तुम्हाला आता मी सांगितलेले नॉन टेक्निकलचे जे विषय आहेत या ठिकाणी बघा आता नॉन टेक्निकलचे कोणकोणते विषय आहेत आपण आता बघितलेत, मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता, जीके, हेच तुम्हाला विषय लिपिक टंकलेखकला असणार आहेत. म्हणजे 25 प्रश्नाला मराठी, 25ला इंग्लिश असणार, 25 प्रश्न मराठीचे, 25 इंग्लिशचे, 25 जीकेचे आणि 25 रिझनिंगचे, असे एकंदरीत तुम्हाला 100 प्रश्न 200 गुण असणार आहेत. 2 तासाचा वेळ, निगेटिव्ह मार्किंग नाहीये. ऑनलाईन स्वरूपामध्ये ही एक्झाम TCS company मार्फत अरेंज केली जाणार आहे. आता फॉर्म भरण्याची लास्ट डेट 12 सप्टेंबर आहे. कधीपर्यंत आहे? 12 सप्टेंबर या महिन्याच्या. तर अजून 8 दिवस शिल्लक आहेत. लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या, जेणेकरून तुम्हाला तुमचा पेमेंट सक्सेसफुल होईल. त्याकरिता लवकरात लवकर ज्यांच्याकडे Marathi typing, English typing, Marathi 30 आणि इंग्लिश 40 टायपिंग आहे, MSCIT certificate आहे आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे त्या विद्यार्थी या ठिकाणी काय करणार आहेत, फॉर्म भरू शकणार आहेत. आणि तुम्हाला योग्य मार्गदर्शन असं वाटत आहे, आपल्याला कुठेतरी सगळे विषय शिकायला मिळाले पाहिजेत आणि घरी बसून मिळाले पाहिजेत. ओके, तर आपल्याकडे online batches OO academy Pune या ठिकाणी online batches live plus recorded स्वरूपामध्ये अवेलेबल आहेत. तुम्हाला कितीही वेळा लेक्चर बघता येणार आहेत. टेस्ट सिरीज, ईबुक नोट्स, 25 टेस्ट असणार आहेत. सगळ्या विषयाचे नोट्स तुम्हाला दिले जाणार आहेत. लेक्चर अनलिमिटेड वेळा आपण पाहू शकणार आहात. तर ही ऑफर आहे गणपती महोत्सवानिमित्त 2500 रुपयामध्ये तुम्हाला एक वर्ष म्हणजे वेगळ्या महानगरपालिकेमध्ये ज्या जाहिरात निघणार आहे त्याकरिता तुम्हाला डबल डबल कुठेही ऍडमिशन घेण्याची आवश्यकता नाही, बॅच परचेस करण्याची आवश्यकता नाही. 2500 रुपयामध्ये आपण 12 महिन्याकरिता ही बॅच तुम्हाला देणार आहोत. याकरिता 8010457760 या नंबरवर तुम्हाला कॉल करायचा आहे आणि ऍडमिशन घ्यायचं आहे, जॉईन व्हायचं आहे अकॅडमीला. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. ओके, धन्यवाद सगळे विद्यार्थी मित्रांचे आणि फॉर्म सगळ्यांनी भरायचा आहे न चुकता.